विवेकानंद पुस्तकालय वया पुस्तके गाईड शालेय साहित्य ची पुस्तके सर्व स्पर्धा परीक्षांची पुस्तके कोहिनूर डायमंड धार्मिक पुस्तके ऑफिस स्टेशनरी यासह सर्व साहित्य मिळण्याचं कर्जत तालुक्यातील एकमेव ठिकाण विवेकानंद पुस्तकालय एसटी स्टँडसमोर कर्जत हे सर्व साहित्य योग्य दरात आपणास मिळत आहे नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात येथून करूया देशभक्त मुसलमान आहेत या देशावरती प्रेम करतात ज्या या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे खर तर सांगायची गरज नाही पण काही मुठभर आहेत जे आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेससारखा सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत पण लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत त्याला एक शाश्वती पाहिजे त्याला मनाला आदर आहे तो काम धंदेवाला आहे त्याला काम करायचं या देशामध्ये तो या देशाचा नागरिक आहे पिढ्यान पिढ्या राहणार आहे पण मला असं वाटत की हे जे मुठभर आहेत हे ओवेसी सारख्या ज्या औलादी आहेत यांच्या मागून फिरणारे जी जो जे लोक आहेत यांचे जे अड्डे आहेत हे अड्डे एकदा तपासून घ्या तिथे माणसं घुसवा देशाचं सैन्य घुसवा मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारून आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही हे मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती सुरतेचे दोन जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोकं आहेत इधरसे उदरसे हे सुपारी आहेत आणि ते असं म्हणतात की मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत मग इदरसे उदरसे आणि भाडेसे आहेत त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान आहेत म्हणून तुमच्या पोटात दुखतं आहे मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे ते हिंदू नाही आहेत का मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोक हे तुम्ही सोबत घेतलेत त्यांचं काय होणार कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही अगदी कल्याणमध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे म्हणजे हे फडतणवीस जे आहेत फडतूस काय त्या शब्द माझी जीप थोडी हा शब जीप ते माझी फडतूस ना वीस नाही फडणवीस हा अरे तुम्ही तुम्ही टाळा नका बा तुम्ही चुकलो तर तुम्ही करेक्ट करा फडतूस फडणवीस त्यांच्याकडे त्यांच्याकडे गणपत गायकवाडनी तक्रार केली होती तरी सुद्धा ते त्याला वाचू शकले नाहीत शेवटी उद्वेगाने त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करावं लागलं आणि ज्यांच्याबद्दल तक्रार होती त्यांना मोदी मांडीवरती घेऊन फिरतायत आणि ज्यांचा आमदार म्हणजे भाजपचा आमदार तुरुंगामध्ये आहे आणि ज्यांच्यामुळे तुरुंगात गेला ज्यांनी सांगले की यांच्याकडे म्हणजे बिंध्याकडे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडारा येईल ते फिरतायत आणि त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्याला बरोबर घेऊन घटनाबाह्य सरकारसोबत देशाचे प्रधानमंत्री फिरतायत असं लाजीरवाणं चित्र संपूर्ण जगात कुठेही नसेल ते आपल्याला महाराष्ट्राला पाहावं लागतंय आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय कोणताही लोखंडी पत्रा कट करणं डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे कर्जत जामखेड श्रीगोंदा करमाळा भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा या लेझर मशीन मध्ये होणार पॉइंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग लोखंड आणि पात्राच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो यामुळे अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईन मध्ये कट करून मिळेल चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पिक टेक्नॉलॉजी या कंपनीला ठिकाण पिंपळवाडी तालुका कर्जत जिल्हा अहमदनगर संपर्क अठ्ठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस